बहुजन विकास अभियानने काठी काठी सत्याग्रह काढून निराधारांचे अनुदान मंजूर करून घेतले.
आज आमच्या आंदोलनाला पोलीस प्रशासन, पत्रकारांनी सहकार्य केलं, कारण एक अनोखं आंदोलन होतं. काठी आंदोलन म्हणजे पोलिसांनी सतत करण्याची परवानगी दिली होती, पण त्याचे उपकार आहेत, त्यांनी आम्हाला परवानगी दिली. आम्ही तीस वर्षापासून आंदोलन करतो साहेब, कायदा हातात करून करणार नाही, पुढे देखील करणार नाही. तुमच्या पत्रकार सहकार्य असू, मी तो सर्वांचे जाहीर आभार मानतो. जय हिंद. पाहिजे, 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 पाहिजे. तहसीलदार होश में, होश में, होश में, तहसीलदार होश में, होश में, होश में. पाहिजे, पाहिजे, हम सब है, है, हम सब है, है. पैसे, पाहिजे, पैसे, पाहिजे. आता कोणी बोलू, आता बोलू का? आता, हा. निराधाराचं वाटप झालंच पाहिजे. निराधाराचं वाटप झालंच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या लवकर खुर्च्या, आमच्या मागण्या लवकर खुर्च्या. होश में, होश में, होश में, होश में, होश में, होश में. आमच्या मागण्या लवकर खुर्च्या, आमच्या मागण्या लवकर खुर्च्या. निराधाराला न्याय निराधाराला न्याय, अपंगाला न्याय, विधवाला न्याय. अरे मिळत कसं नाही, मिळत कसं नाही, मिळत कसं नाही? आमच्या मागण्या लवकर खुर्च्या.